नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण तृतीय अंश आणि काल आपला 13वा अध्याय संपला आहे. आता उत्तरक्रिया ज्या आहेत, श्राद्ध वगैरे, तर त्याबाबत आता 14वा अध्याय आपण पाहणार आहोत. त्यामध्ये श्राद्ध प्रशंसा आणि पात्र अपात्र श्राद्धामध्ये कोण असतं त्याचा विचार आहे. और्व ऋषी म्हणतात, हे राजन, श्रद्धेसह श्राद्धकर्म केल्याने मनुष्य ब्रह्मा, इंद्र, रुद्र, अश्विनी कुमार, सूर्य, अग्नी, वसुगण, मरुद्गण, विश्वेदेव, पितृगण, पक्षी, मनुष्य, पशु, सरीसृप, ऋषीगण आणि भूतगण सगळ्या जगताला प्रसन्न करतात. हे नरेश्वर, प्रत्येक मासाच्या महिन्याच्या कृष्ण पक्षाला अमावस्या आणि हेमंत आणि शिशिर ऋतूनंतर 4 महिन्याची शुक्लाष्टमी यावेळेला श्राद्ध करतात किंवा काम्यश्राद्ध ते कुठलं असतं ते ऐक. ज्या वेळेला श्राद्धयोग्य पदार्थ किंवा कोणी विशिष्ट ब्राह्मण घरामध्ये येतील किंवा उत्तरायण किंवा दक्षिणायनाचा आरंभ असेल किंवा व्यतिपात असेल तेव्हा काम्यश्राद्धाचं अनुष्ठान करतात. विषुव संक्रांती असतात तेव्हा सूर्य आणि चंद्रग्रहणाच्या वेळेला सूर्याच्या प्रत्येक राशीमध्ये प्रवेश जेव्हा करतो तेव्हा, नक्षत्र किंवा ग्रहांची पीडा असेल तर, दुःस्वप्न पाहिलं असेल तर किंवा घरामध्ये नवीन अन्न आल्यानंतर, धान्य आल्यानंतर काम्यश्राद्ध करतात. जी अमावस्या अनुराधा, विशाखा किंवा स्वाती नक्षत्रयुक्त असते त्यामध्ये श्राद्ध केल्यावर पितृगण 8 वर्षापर्यंत तृप्त राहतात. जी अमावस्या पुष्य, आर्द्रा, पुनर्वसू नक्षत्रयुक्त असते त्यामध्ये श्राद्ध केल्यानंतर पितृगण 12 वर्षापर्यंत तृप्त राहतात. जो मनुष्य पितृगण आणि देवगणांना तृप्त करू इच्छितो त्यांच्यासाठी धनिष्ठा, पूर्वा भाद्रपदा किंवा शतभिषा नक्षत्र म्हणजे शततारका युक्त अमावस्या अतिशय दुर्लभ आहे. हे पृथ्वीपते, जेव्हा अमावस्या ह्या 9 नक्षत्रांनी युक्त असते त्यावेळेला केलेलं श्राद्ध पितृगणांना अत्यंत तृप्तिदायक होतं. त्याशिवाय पितृभक्त इलापुत्र महात्मा पुरुरवा जो आहे त्यांनी अतिविनीत भावानी विचारल्यानंतर श्री सनतकुमारांनी ज्याचं वर्णन केलं त्या अन्य तिथी मी आता तुला सांगतो. म्हणजे आता सनतकुमार आणि पुरुरवाचा संवाद आहे, हे और्व ऋषी सांगत आहेत. श्री सनतकुमार म्हणाले, वैशाख महिन्याची शुद्ध तृतीया, कार्तिक शुद्ध नवमी, भाद्रपद कृष्ण त्रयोदशी आणि माघ महिन्यातली अमावस्या या 4 तिथींना पुराणांच्यामध्ये युगाद्य म्हटले आहे. बरेच जण युग हे करतात त्या दिवशी.
या चार तिथी अतिशय पुण्यकारक आहेत. चंद्र किंवा सूर्याच्या ग्रहणाची वेळ 3 अष्टकांमध्ये किंवा उत्तरायण दक्षिणायनाच्या प्रारंभी जो पुरुष एकाग्र चित्ताने पितृगणांना तिलसहित पाणी दान करतो तो जणू 1000 वर्षासाठी श्राद्ध करतो असं समजलं जातो. हे परमरहस्य स्वतः पितृगणच सांगतात. जर कदाचित माघ अमावस्येला शततारका नक्षत्राचा योग असेल तर पितृगणांच्या तृप्तीसाठी तो अतिशय उत्कृष्ट असा काळ असतो. हे राजन, अल्पपुण्यवान पुरुषांना अशी वेळ मिळत नाही, म्हणजे अशा वेळेला त्यांना पाणी मिळत नाही. किंवा जर त्यावेळेला म्हणजे माघ अमावस्येला धनिष्ठा नक्षत्र असेल तर त्यांच्याच कुळात उत्पन्न झालेल्या मनुष्याच्या द्वारा दिलेल्या अन्नोदकाने पितृगणांची 10,000 वर्षापर्यंत तृप्ती राहते. तसेच त्याच्याबरोबर पूर्वाभाद्रपदा नक्षत्र असेल तर त्यावेळेला पितृगणांच्या वेळेसाठी जर श्राद्ध केलं तर त्यांना अतिशय तृप्ती होते आणि ते 1000 युगापर्यंत शयन करतात. गंगा, शतद्रू म्हणजे सतलज, यमुना, विपाशा, सरस्वती आणि नैमिषारण्यामधली गोमती याच्यामध्ये स्नान करून पितृगणांना आदरपूर्वक अर्चन केलं की मनुष्य सर्व पापांपासून सुटतो, म्हणजे तिची पापं नष्ट होतात. पितृगण नेहमी असं गान करतात की वर्षाकाल म्हणजे भाद्रपद शुक्ल त्रयोदशी, शुद्ध त्रयोदशी, त्यावेळेला माघ नक्षत्र जेव्हा असतं तेव्हा तृप्त झाल्यानंतर पुन्हा माघ अमावस्या जी आहे तिथं पुत्रपौत्रादीद्वारा जर पुण्यतीर्थांमध्ये जलांजली दिली तर त्या पितरांची तृप्ती होते असं ते स्वतः त्याचं गान करतात. विशुद्ध चित्त, शुद्ध धन, प्रशस्त काल, वर सांगितलेला विधी योग्य आणि इतर म्हणजे खूप भक्ती, हे सगळं मनुष्याला इच्छित फळ देते. हे पार्थिव, आता तू पितृगणांसाठी गायलेले जे काही श्लोक आहेत त्याचं श्रवण कर. ते आदरपूर्वक श्रवण करून तसं आचरण करायला हवं. आता पितृगण म्हणतात असं सांगून हे 22व्या श्लोकापासून सांगितलेलं आहे. मी एक दोन श्लोक वाचून दाखवते. अपि धन्यः कुले जायाद अस्माकं मतिमान् नरः अकुर्वन् वित्तशाठ्यं यः पिण्डान्नो निर्वपिष्यति. रत्नं वस्त्रं महायानं सर्वभोगादिकं वसु विभवे सति विप्रेभ्यो यो अस्मानुद्दिश्य दास्यति. अन्नेन वा यथाशक्त्या कालेऽस्मिन् भक्तिनम्रधीः भोजयिष्यति विप्राग्र्यांस्तस्मान् अत्र विभवो नरः.
थोडक्यात असं सांगितलं की आमच्या कुळामध्ये असा कोणी मतिमान धन्यपुरुष उत्पन्न होईल की जो वित्त लोलुपता दाखवणार नाही आणि आम्हाला पिंडदान करेल. जो संपत्ती असूनसुद्धा आमच्यासाठी रत्न, वस्त्र, यान म्हणजे वाहन आणि भोगसामग्री देईल किंवा अन्न वस्त्र मात्र वैभव जो ज्याचा असेल तो श्राद्धकालामध्ये भक्तिविनम्र चित्ताने त्या ब्राह्मणाला यथाशक्ती अन्न देईल किंवा अन्नदानात असमर्थ असेल तर जो ब्राह्मण श्रेष्ठांना कच्चे धान्य आणि थोडी दक्षिणा देईल किंवा याच्यामध्ये सुद्धा असमर्थ असेल तर एखाद्या द्विजश्रेष्ठाला प्रणाम करून एक मुठभर तीळ जरी त्याने दिले तरी चालतं किंवा आमच्या उद्देशाने पृथ्वीवर भक्तिविनम्र चित्ताने 7-8 तिळांचे दाण्यांयुक्त जलांजली दिली तरी आम्हाला आवडतं किंवा याचासुद्धा अभाव असेल तर कुठून ना कुठून एक दिवस दिवसाचा चारा आणून प्रीतीपूर्वक आणि श्राद्धपूर्वक आम्हाला आमच्या उद्देशाने गाईला तो चारा खायला घालावा. या सर्व वस्तूंचाही अभाव असेल तर वनात जाकर वनामध्ये जाऊन कक्षमूल आपली काख दाखवून म्हणजे आपल्या जे काही आपल्याला फळ दिसेल किंवा मूळ दिसेल त्याला किंवा सूर्य वगैरे दिक्पाल आहेत त्यांना उच्च स्वराने तो म्हणेल की माझ्याजवळ श्राद्धकर्मासाठी योग्य असा पैसा नाही, धन नाही आणि कुठली अन्य सामग्री पण नाही, म्हणून मी आपल्या पितृगणांना फक्त नमस्कार करतो, ते माझ्या भक्तीनेच तृप्त होवो, त्यांना त्याचा लाभ हो. मी आपल्या दोन्ही हात आकाशामध्ये उंच उभे ठेवतो, म्हणजे मी प्रार्थना करतो. मग और्व म्हणतात, हे राजन, धन असताना किंवा नसताना पितृगणांनी ज्या प्रकारे सांगितलं आहे तसं जो पुरुष आचरण करतो तो त्या आचरणाने विधिपूर्वक श्राद्धही करतो. म्हणजे कुठून तरी तुम्ही त्यांची आठवण करून त्यांना तिलांजली द्या, अगदी कमीत कमी जरी केलं तरीसुद्धा चालतं, पण श्रद्धा हवी. या ठिकाणी हा 14वा अध्याय संपतो. त्याच्यामध्ये 31 श्लोक आहेत. धन्यवाद.